नमस्कार, पल्लवी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण महालक्ष्मी फराळ भाग एकमध्ये गोल गरगरीत बुंदीचे लाडू बनवणार आहोत. तेही बुंदीचा झाऱ्या न वापरता घरच्या झाऱ्याने बनवणार आहोत, जो सर्वांच्या घरी असतोच. अशा झाऱ्याने आज आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता बुंदी गोल गरगरीत बनलेली आहे. अशी बुंदी कशी बनवायची व त्याच्यापासून लाडू कसे बनवायचे ते आता आपण पाहणार आहोत. सर्वात पहिल्यांदा बुंदीचे लाडू बनवण्यासाठी दोन कप बेसन पीठ घ्यायचे आहे व ते मी एक कप पाणी घेतलेले आहे. ते पाणी थोडे थोडे करून पिठात टाकायचे आहे आणि मिक्स करायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकायचे आहे आणि पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पिठामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत, त्याच्या सर्व गुठळ्या मोडून काढायच्या आहे. एक कप पाणी मी ओतलेले आहे. आता अजून अर्ध्या कपापेक्षा थोडेसे जास्त पाणी घेतलेले आहे, ते थोडे थोडे करून टाकायचे आहे. पाणी जास्तही टाकायचे नाही. पीठ जर पातळ झाले तर बुंदी आपली गोल गरगरीत बनत नाही, ती चपटी बनते. त्याच्यामुळे पाणी थोडे थोडेच टाकायचे आहे व पीठ भिजवून घ्यायचे आहे. गॅसवरती कढई ठेवायचे आहे व त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी वतायचे आहे. इथे मी पीठ भिजवण्यासाठी दीड कप पाणी ओतलेले आहे. दोन वाट्या घ्यायच्या आहेत व त्याच्यामध्ये थोडे थोडे पीठ टाकायचे आहे व कलर टाकायचा आहे. एका वाटीमध्ये लाल कलर व दुसऱ्या वाटीमध्ये हिरवा कलर इथे मी टाकलेला आहे व तो कलर मिक्स करून घ्यायचा आहे. वाटीमधील कलर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे व पिठामध्ये थोडा सोडा टाकायचा आहे आणि पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे व तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. थोडे पीठ टाकून तेल गरम झाले का ते आधी चेक करून घ्यायचे आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर झेरा कढईवरती धरायचा आहे व थोडेसे पीठ झेऱ्यामध्ये टाकायचे आहे आणि बुंदी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. बुंदी तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम हाय करायची आहे व सोडल्यानंतरची फ्लेम मीडियम करायची आहे आणि झेऱ्याने बुंदी हलवून घ्यायची आहे व लगेच आपल्याला बुंदी काढून घ्यायची आहे. झेऱ्यामध्ये तेल निथळून घ्यायचे आहे आणि बुंदी एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. बुंदी जास्त वेळ तेलामध्ये तळायची नाही, कारण बुंदी जर जास्त वेळ तेलामध्ये तळली तर बुंदी कडक होते व बुंदी पाक पीत नाही. त्याच्यामुळे ती तेलामध्ये सोडली की एक वेळेस हलवून घ्यायची आहे व लगेच ती तेलामधून बाहेर काढायची आहे. राहिलेली सर्व बुंदी आपल्याला तेलामधून बाहेर काढून घ्यायची आहे व झेऱ्याचे चांगले पीठ पुसून घ्यायचे आहे. झेऱ्या धुवून कोरडा करून घेतला तरी चालेल. जर झेऱ्या धुवायचा नसेल तर नुसते झेऱ्याचे पीठ पुसून घ्यायचे आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला तेलामध्ये बुंदी सोडायच्या आधी झेऱ्याचे पीठ चांगले पुसून घ्यायचे आहे. ते पीठ थोडेसे पातळ वाटत होते म्हणून मी तीन ते चार चमचे बेसन पीठ टाकलेले आहे व ते चांगले मिक्स करून घेतलेले आहे. तेल कडकडीत गरम करायचे आहे व झेऱ्या थोड्या अंतरावर धरायचा आहे आणि त्याच्यामध्ये पीठ ओतायचे आहे. तुम्ही पाहू शकता बुंदी चांगली गोल गरगरीत पडत आहे. झेऱ्यामध्ये पीठ ओतल्यानंतर हलक्या हाताने थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहे.
बुंदी चांगली गोल गरगरीत बनण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस गॅसची फ्लेम हाय करायची आहे व तेल चांगले कडकडीत गरम करायचे आहे व नंतरच आपल्याला बुंदी तेलामध्ये सोडायची आहे. तेल जर गरम नसले व आपण बुंदी सोडली तर बुंदी चपटी होऊ शकते. तुम्ही पाहू शकता प्रत्येक वेळेस आपली बुंदी चांगली गोल गरगरीत बनत आहे. बुंदी टाकल्यानंतर एक वेळेस हलवून घ्यायचे आहे व लगेच बुंदी बाहेर काढायची आहे. त्याच्यामुळे आपले लाडू चांगले मऊ बनतात व बुंदी चांगली पाक पिते. बुंदीचे लाडू बनवताना पीठ जास्त पातळही बनवायचे नाही. पीठ जास्त पातळ बनवले तर बुंदी चपटी होते. त्याच्यामुळे पीठ जास्त पातळही नाही व दाटसरही नाही असे मध्यम ठेवायचे आहे. बुंदी बनवायच्या आधी चेहरा चांगला पुसून घ्यायचा आहे व गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे व बुंदी टाकून घ्यायची आहे आणि बुंदी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आहे व बुंदी एकदा हलवून घ्यायची आहे आणि ती झेऱ्याने निथळून काढायची आहे व ती एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे बुंदी बनवली तर आपली बुंदी ही चांगली गोल गरगरीत बनते. ते आपली बुंदी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता बुंदी चांगली गोल गरगरीत बनवून तयार झालेली आहे. आता लाल कलरची बुंदी बनवून घेऊ. झेरा चांगला पुसून घेतलेला आहे व त्याच्यामध्ये लाल कलरचे पीठ टाकलेले आहे. बुंदी चांगली पाडून घ्यायची आहे व ती झेऱ्याने हलवून घ्यायची आहे आणि ती लगेच बाहेर काढायची आहे. पीठ झेऱ्यामध्ये टाकल्यानंतर वरून चमच्याने थोडेसे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे आपली बुंदी चांगली पडते. पीठ हलवताना जास्तही भार देऊन हलवायचे नाही, नाहीतर बुंदी चांगली बनत नाही. थोडेसे हलक्या हाताने आपल्याला ते हलवून घ्यायचे आहे व बुंदी एकदा हलवून ती बाहेर काढून घ्यायची आहे. लाल बुंदी बी बनवून तयार झालेली आहे. आता ती बनवलेल्या बुंदीमध्ये टाकून घ्यायची आहे व हिरव्या कलरची बुंदी बनवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फुल करायची आहे व हिरव्या कलरच्या बुंदीचे पीठ आपल्याला झेऱ्यामध्ये टाकायचे आहे व चमच्याने ते हलक्या हाताने फिरवून घ्यायचे आहे. चमच्याने गोल फिरवून घ्यायचे आहे. झेऱ्याने हलवून लगेच बुंदी आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हिरव्या कलरची बुंदीही बनवून तयार झालेली आहे. आता आपण बुंदीसाठी साखरेचा पाक बनवून घेऊ. एक पातेले घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये अडीच कप साखर टाकायची आहे व दीड कप पाणी वतायचे आहे व गॅसवरती ठेवायचे आहे आणि गॅस चालू करायचा आहे व साखर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मीडियम ते हाय फ्लेममध्ये आपल्याला साखर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व साखर मिक्स झाल्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे लागू शकतात. साखर तुमच्या आवडीने तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता. साखर टाकल्यानंतर ते हलवत राहायचे आहे व आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. दहा मिनिटे झाल्यानंतर आपल्याला एक वेळेस पाक आला का नाही ते चेक करायचे आहे.
इथे पंधरा मिनिटे झाले मी पाक बनवत आहे व उलटण्याने आता पाक आला का ते चेक करायचे आहे. एक तार बनली तर पाक आला म्हणून समजायचे आहे. पाक बुंदीमध्ये वतायचा आहे व मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी एक तारी पाक बनवलेला आहे. एक तारी पाकाचे लाडू मऊ होतात, पण ते जास्त दिवस टिकून राहत नाहीत. त्याच्यामध्ये मगजबी व मनुके टाकायचे आहेत आणि अजून एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे व ते एक ते दीड तासासाठी झाकून ठेवायचे आहे. एक ते दीड तासांनी त्याच्यामध्ये काजू व बदाम कट करून टाकायचे आहेत. अजून एकदा मिक्स करून घ्यायचे आहे व त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू तुम्ही तुमच्या आवडीने
लहान किंवा मोठे बांधू शकता. माझ्याकडून पाक थोडासा कच्चा झाला होता, त्याच्यामुळे लाडू लवकर बांधता आले नाहीत. दीड ते दोन तासांनी इथे मी लाडू बांधत आहे. तुम्हाला जर लाडू जास्त दिवस टिकवून ठेवायचे असतील तर तुम्ही थोडासा पक्का पाक घेऊ शकता. ते आपले दोन लाडू बांधून झालेले आहेत. अशा पद्धतीने राहिलेले सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत.
कच्च्या पाकाचे लाडू मऊ होतात, मार्केटमध्ये जसे विकायला असतात तसे बनतात व ते टेस्टीही लागतात. पण तुम्हाला जर जास्त दिवसासाठी लाडू बनवून ठेवायचे असतील तर तुम्ही लाडूचा पाक थोडा पक्का घ्यायचा आहे. इथे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. धन्यवाद.